संघर्ष काय असतो जर बघायचा असेल तर मराठवाड्यातला ग्रामीण भाग बघा. आमच्याकडे पाणीच नसतं आहे. पावसात तुडुंब असलेली ही नदी मार्च एप्रिलमध्येच तळ गाठत आहे. कोरडी ठाक नदी ही तुम्हाला दाखवेल मराठवाड्याचं दुष्काळाचं विदारक चित्र. नदीतून त्या पात्रातून मी चालत जातो. काहीच पाणी नाही नदीला. कुठं तरी एवढं ढवात पाणी दिसलं तर आम्हाला लय पाणी वाटतं मराठवाड्यातल्या लोकांना. आमच्याकडे उन्हाळ्यात जनावरांना पाणी प्यायला सुद्धा राहत नाही. मार्च एप्रिलमध्येच सबंध नदी कोरडी. नदीच्या पात्रात मी बोललो, नदीच्या भर मार्च मला तुम्हाला खरं वाटणार नाही. उमरगा तालुक्यातली गोदावरी नदी, फक्त पक्ष्यांचा चिवचिवाट. मार्च एप्रिल कुठंच पाणी नसतं. हे दुष्काळाचं तीव्र स्वरूप. नद्यांनी तर फेब्रुवारी मार्चमध्येच दम सोडला. शेतकऱ्यांची पैप मोटरी मार्चमध्ये काढून घेऊन गेली शेतकऱ्यांनी. संघर्ष काय असतो मराठवाडा बघितल्याशिवाय समजत नाही. मराठवाडाच बघावं लागेल. संघर्ष काय असतंय बघायचं असलं तुम्हाला तर मराठवाड्यात येऊन बघा संघर्ष काय असतंय. 12 महिने दुष्काळ वाडा म्हणजे मराठवाडा. नदीनं फेब्रुवारीमध्ये तळ गाठला.
नदीचं पात्र बेनथुरांनी, नदीचं पात्र कोरडं ठाक पडलं. झाडांचाही पाला गळायला चालू केला. गवत वाळून गेले. डोळ्यांनी सजवले स्वप्न आसमानच्या प्रवाहात वाहून गेलं. स्वप्नात होतं ते सत्यात मांडायचं राहूनच गेलं. मराठवाड्यातल्या एका छोट्याशा कदेर गावातलं दृश्य. नदीतल्या भर मधात असेल तुम्हाला हे खरं वाटणार नाही. हीच नदी तुम्हाला पावसाळ्यात दाखवेन मी. याच नदीत दरवर्षी वाहून जातो. गवतानी तर तेव्हा दम तोडला. दुष्काळ विदारक सत्य. नदीजोड प्रकल्प जेव्हा सरकार राबवेल तेव्हा राबवेल, पण मराठवाडा शेतकरी दुष्काळानं मरणार एवढं नक्की. भयानक शांतता. अरे दुष्काळ दुष्काळ, पाचवीला पुजला तर दुष्काळ. संघर्ष काय असतं ते मराठवाड्याच्या ग्रामीण भागात येऊन बघावं लागतंय. मुंबई संभाजीनगरमध्ये गप्पा ठोकल्यासारखं परिस्थिती गावाकडं नाही.